लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पंतप्रधान आवासचे अर्ज नामंजूर, कुरुंदवाड अतिक्रमणधारकांचा पालिकेवर मोर्चा. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत दाखल केलेले अर्ज प्रॉपर्टी कार्ड आणि नकाशे उपलब्ध नसल्याच्या कारणावरून नामंजूर झाल्याने कुरुंदवाड येथील संतप्त नागरिकांनी सोमवारी पालिकेवर मोर्चा काढला. यावेळी नगर भूमापन आणि पालिका प्रशासनाने एकमेकांवर जबाबदारी ढकलल्याने संतप्त झालेल्या नागरिकांनी थेट पालिका सभागृहातच ठिय्या मारला. अखेर पालिकेने नगर भूमापन कार्यालयाकडे नकाशे पाठवल्यानंतरच आंदोलन शांत झालं. दरम्यान याबाबत शिवसेनेचे शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे यांनी कोल्हापूर उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचे सांगितले. येथील शासकीय जागेवरील अतिक्रमणधारकांनी सर्वांसाठी हक्काचे घर या योजनेचे अर्ज केले होते. मात्र प्रॉपर्टी कार्ड आणि नकाशे उपलब्ध नसल्याने अर्ज नामंजूर झाले. यामुळे संतप्त नागरिकांनी शिवसेनेचे शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, दयानंद मालवेकर आणि सुनील कुरुंदवाडे यांच्या नेतृत्वाखालील पालिकेवर मोर्चा काढला. नगर भूमापन कार्यालयाकडून मिळालेल्या स्पष्टीकरणानंतर नागरिकांचा संताप अनावर झाला. पालिकेचे अधिकारी गोरगरीब जनतेची थट्टा करत आहेत. आत्ताच्या आत्ता नकाशे नगर भूमापन कार्यालयात सादर करा अशी मागणी करत पालिका सभागृहातच ठिय्या मारला. नागरिकांचा वाढता रोष पाहून अखेर अधिकाऱ्यांनी नगररचना विभागाचे संकेत कोथळे यांच्यामार्फत नकाशे नगर भूमापन कार्यालयाकडे पाठवले. त्यानंतरच आंदोलनकर्ते शांत झाले. आंदोलनानंतर संतप्त नागरिकांनी पालिका अधीक्षक श्रद्धा वळवडे यांना निवेदन दिलं. या ठराविक मुदतीत मोजणी आणि प्रॉपर्टी कार्डचे काम पूर्ण करावे, अन्यथा यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिला आहे. यावेळी आंदोलनात रियाज शेख, अर्शद बागवान, आयुब मानगावे, रियाज बागवान यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.